नमस्कार मित्रांनो, मी साईभक्त जगदीश पाटील. मी आज आलेलो आहे मराडेपाडा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अ, ऐतिहासिक आणि महाराष्ट्रातील पहिलं मंदिर असलेलं मराडेपाडा गावात आणि आपल्या सर्वांचेच लाडके असलेले राजूभाऊ चौधरी आणि कैलास महाराज निश्चिते यांच्या मार्गदर्शनाखाली हे साकार होत आहे आणि सर्व अ, कारागिरांनी अतिशय चांगल्या प्रकारे मेहनत घेतलेली आहे. या त्यांच्या सर्व कार्याला जगदीश पाटील मानाचा मुजरा करतोय आणि हे अभूतपूर्व कार्य तुमच्या हातून घडतंय. त्या हातांना मी परत एकदा हात जोडून अ, त्यांचे आभार मानतोय आणि तुमच्यासारख्या थोर व्यक्ती या मराठी मातीत म्हणजे आपल्या ठाणे जिल्ह्यात जन्माला आल्या जन्माल्या म्हणून मला खूप अभिमान आहे तुमचा. या मंदिरासाठी ज्यांनी ज्यांनी हातभार लावला आणि अजूनपर्यंत जे हातभार लावत आहेत त्या हातांनाही माझा मानाचा मुद्रा, धन्यवाद. अ, आज आमचे योगेश भाऊ दळवी अ, हे सुद्धा आमच्यासोबत अ, होते आणि अतिशय चांगल्या प्रकारे ज्यांनी या कारागिरांनी कारागिरी केलेली आहे त्यांचं आम्हाला दर्शन दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा आणि या सर्व होतकरू हातांनाही मानाचा मुजरा. धन्यवाद.